संपूर्ण कर्जमाफी, कापूस सोयाबीनच्या हमीभावासाठी बदनापूर तहसील समोर उद्धव ठाकरेच्या पदाधिकाऱ्यांनी झाडावर चढून आंदोलन करण्यात आले. तसेच संबंधित तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे. शासनाने तत्काळ संपूर्ण कर्जमाफी, सोयाबीन कापसाला हमीभाव देण्यात यावा. जोपर्यंत शासन शेतमालाला भाव देत नाही तोपर्यंत आंदोलन चालू असल्याचे आमदार संतोष सांबरे यांनी सांगितले. या आंदोलनाला आमदार संतोष सांबरे, भानुदास घुगे, भरत मदन, केशव क्षीरसागर, मिलिंद साळवे, रामभाऊ मसरकर, किशोर मदन, संभाजी मदन, चांद शेख तारक व बहुसंख्य शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
जय भवानी!
जय शिवाजी!
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे! झालीच पाहिजे!
आदरणीय उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या कापूस सोयाबीन पिकांना हमीभाव मिळाला पाहिजे. यासाठी कारभारी मसलेकर सर, संजय जाधव, काकासाहेब ढाकणे, अतुल मदन, ऋषिकेश थोरात या सर्व पदाधिकाऱ्यांनी हनुमान आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. विजय भवर या सर्वांनी हनुमान आंदोलन सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांना जोपर्यंत कर्जमाफीची शासन घोषणा करत नाही, शेतकऱ्यांना हमीभाव जोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन याच पद्धतीने सुरू राहणार आहे. जर आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं काही बरं वाईट झालं तर यांची संपूर्ण जबाबदारी या शासनाची राहील आणि प्रशासनाची राहणार आहे. म्हणून मी मान्य तहसीलदार आणि मान्य जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपण तातडीने या संदर्भात सकारात्मक निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव जाहीर करावा आणि आमचं आंदोलन, हे हनुमान आंदोलन, झाडावर चढून आंदोलन जे सुरू केलेलं आहे शेतकऱ्यांनी, ते मागे घेण्यासाठी सर्वांनी हे जे आंदोलन सुरू केलेलं आहे, शासनाने तात्काळ याची गांभीर्याने दखल घेऊन आमच्या मागण्या मान्य कराव्यात ही शासनाला विनंती आहे.